जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओवर. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव bakasur आता कोणत्या मैदानात पळणार आणि फेरा कोण याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर मित्रांनो, 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव निमित्त आयोजित चतुर्मुख केसरी ओपन मैदान, मौजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 100% पळताना दिसेल. आणि या मैदानात प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 81,000, तृतीय क्रमांक 55,000, चतुर्थ क्रमांक 44,000, पंचम क्रमांक 33,000, सहावा क्रमांक 22,000, सातवा क्रमांक 11,000 याप्रमाणे बक्षीस आहे. आणि प्रवेश फी 1100 आहे. आणि राहिला प्रश्न बकासूरचा फेरा, भावाभावाचा साज पळताना दिसेल बकासूर आणि मानघर पारगाव यांचा सेमीचा बादशाह वादळ. बकासूर आणि वादळ यांना खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.